लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
नाशिकच्या आदिवासी विकास भवनात जागतिक आदिवासी दिन उत्साहात साजरा. अप्पर आयुक्त तुषार माळी यांनी दिली कार्यक्रमाबद्दल माहिती. केवळ भारतातच नाही तर जगातील अनेक देशांमध्ये आदिवासी समाजाचे लोक राहतात, ज्यांची जीवनशैली, खाण्याच्या सवयी आणि चालीरीती सामान्य लोकांपेक्षा भिन्न आहेत. समाजाच्या मुख्य प्रवाहापासून तुटल्यामुळे आदिवासी समाज आजही मागासलेलाच आहे. त्यामुळेच भारतासह अनेक देशांमध्ये त्यांच्या उन्नतीसाठी, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि त्यांच्या हक्काकडे लक्ष वेधण्यासाठी दिनांक नऊ ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी दिवस साजरा केला जातो. तसेच संयुक्त राष्ट्र महासभेनं पहिल्यांदा एकोणीसशे चौऱ्याण्णव हे आदिवासी लोकांचे आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणून घोषित केलं होतं. त्यामुळे आंतरराष्ट्रीय जागतिक पातळीवर सुद्धा आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जात असतो. याच अनुषंगाने महाराष्ट्रामध्येही विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं असून नंदुरबार जिल्ह्यामध्ये आदिवासी विकास भवनाच्या अंतर्गत तीन दिवसीय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं असून या निमित्ताने विविध कलागुणांना वाव देण्याचं काम करण्यात विभागाकडून करण्यात येत असल्याची माहिती अप्पर आयुक्त तुषार माळी यांनी दिली. त्याचप्रमाणे नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिनानिमित्त महाराष्ट्रासह nashik शहरात देखील आदिवासी बांधवांतर्फे विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. nashik आदिवासी भवनामध्ये जागतिक आदिवासी दिनानिमित्त भव्य रांगोळी काढून कार्यालयामध्ये वीर क्रांतिकारक बिरसा मुंडा, क्रांतिकारक राघोजी भांगरे, छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह अनेक महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आलं. त्याचप्रमाणे आदिवासी आयुक्तालयाकडून राबवण्यात येत असलेल्या कार्यक्रमासंदर्भात अप्पर आयुक्त तुषार माळी यांनी माहिती देत nashik जिल्ह्यातील सर्व आदिवासी भावांना, बंधू भगिनींना आदिवासी दिनाच्या शुभेच्छा व्यक्त केल्या. यावेळी आदिवासी विकास भवन येथील सर्व अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. आज नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने आदिवासी विकास विभागाच्या सर्व आयुक्तालयातील सर्व कार्यालय, आयुक्त विभाग आहे, अपर आयुक्त कार्यालय, त्यानंतर प्रकल्प कार्यालय, जात पडताळणी समिती, महामंडळ या सगळ्यांच्या अधिकारी कर्मचारी बांधवांच्या वतीने सर्व आदिवासी तमाम बंधू भगिनींना आदिवासी दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज रोजी महाराष्ट्र शासनाचा राज्यस्तरीय कार्यक्रम नंदुरबार येथे माननीय मंत्री आदिवासी विकास मंत्री श्री गावित साहेब यांच्या उपस्थितीत होत आहे. त्या कार्यक्रमासाठी माननीय सचिव, माननीय आयुक्त महोदया, माननीय व्यवस्थापकीय संचालक हे सर्वजण आहेत. गेल्या तीन दिवसापासून तिथे भरगच्च असा कार्यक्रम आहे. विविध कलागुणांचं दर्शन आहे. त्याच्या व्यतिरिक्त गेल्या वर्षभरामध्ये ज्या विविध क्षेत्रामध्ये आदिवासी बंधू भगिनींनी जे काही उच्च असं यश संपादन केलेलं आहे, त्यांचा सत्कार समारंभ पण तिथे होणार आहे आणि विविध उपक्रमांचं वर पुढील वर्षभरामध्ये आयोजित करण्यात करण्यात आलेल्या विविध उपक्रमांचं तिथे अनावरणही होणार आहे. या अनुषंगाने पुन्हा एकदा आयु आदिवासी विकास विभागाच्या वतीने सर्व आदिवासी बंधू भगिनींना मी आयुक्तालयाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो.
रिपब्लिकन वार्ता वृत्त संकलन विभाग, nashik.